नमस्कार, आपले किचन कुक विथ जुईमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण Methi Pak बनवणार आहोत, म्हणजे मेथीची वडी बनवणार आहोत. थंडीला सुरुवात झाली आहे. थंडीमध्ये सर्दी खोकला होऊ नये तसेच शरीर उबदार राहावे यासाठी ही वडी तुम्ही पण जरूर बनवा. मेथीचे लाडू बनवायला वेळ लागतो, पण ही मेथीची वडी म्हणजे Methi Pak बनवायला खूप सोपा आहे, खायलाही छान लागतो. बघा, हा खुसखुशीत पण झालाय, अजिबात कडक होत नाही आणि हा महिनाभर आपण स्टोअर सुद्धा करून ठेवू शकतो. चला तर याची सोपी रेसिपी पाहूया. Methi Pak बनवण्यासाठी आपल्याला गव्हाचं पीठ लागणार आहे. पीठ अगोदर चाळणीने चाळून घ्यायचं. इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. नेहमीच्या वापरातलं चपातीसाठी जे आपण पीठ वापरतो तेच पीठ मी घेतलंय. त्यानंतर यातच मी 1 वाटी डाळीचं पीठ घालते, म्हणजे बेसन घेतलंय. बेसनऐवजी तुम्ही मुगाच्या डाळीचं पीठ किंवा उडदाच्या डाळीचं पीठ सुद्धा घेऊ शकता. बेसन सुद्धा चाळून घ्यायचं. तुम्हाला बेसन वापरायचं नसेल तर फक्त गव्हाचं पीठ वापरून सुद्धा तुम्ही वडी बनवू शकता. गव्हाच्या पिठाची वडी सुद्धा छान होते. सगळं पीठ चाळून झालंय. पीठ चाळून झाल्यानंतर ही वडी बनवण्यासाठी आधी थोडीशी पूर्वतयारी करून घ्यायची. ज्या प्लेटमध्ये वडी थापायची असेल त्या प्लेटला किंवा ट्रेला तूप लावून घ्यायचं. ट्रेला अशा प्रकारे तूप लावून ठेवलं की वडी थापायला सोपं जातं आणि वडी सुद्धा पटकन निघून येते. आता वडी बनवण्यासाठी एक जाड बुडाचा पॅन किंवा जाड भांडं घ्यायचं. यामध्ये 1 वाटी तूप घालायचं. तूप गरम झालं की यामध्ये चाळून ठेवलेलं पीठ घालायचं. पीठ तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पीठ जर जास्त कोरडं वाटत असेल तर यामध्ये गरजेनुसार वरून अजून थोडंसं तूप घालू शकता. मी यामध्ये अजून थोडं तूप घालते. पीठ भाजताना ते तुपामध्ये सैलसर भिजलं पाहिजे, त्यानुसार तूप घालायचं. पिठानुसार तुपाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त लागू शकतं. गॅसची फ्लेम मीडियम ते बारीकच ठेवायची, म्हणजे पीठ एकसारखं भाजलं जातं. सतत चमच्याने हलवत राहायचं, म्हणजे पीठ खाली करपणार नाही. पीठ करपलं तर वडीची चव बदलते, त्यामुळे हे सतत हलवत व्यवस्थित भाजून घ्यायचं. पीठ आपल्याला छान खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला बघा पीठ कोरडं वाटतं, पण हे जसं जसं भाजलं जातं तसं हे सैलसर होतं, म्हणजे पातळ व्हायला लागतं. अशा प्रकारे पिठाचा रंग बदलेपर्यंत आणि खमंग होईपर्यंत पीठ भाजून घ्यायचं. बघा पीठ सुद्धा आता छान असं पातळ झालंय.
पीठ भाजून झालं की यामध्ये घालायची आहे डिंक पावडर. मी डिंकाची मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घेतली आहे. डिंकाची अशी पावडर करून घेतली की डिंक आपल्याला सेपरेट भाजावा लागत नाही. अशा प्रकारे गरम पिठामध्येच डिंकाची पावडर घातली की ती छान फुलते, त्यामुळे वडी सुद्धा खायला कुरकुरीत लागते. डिंकाची पावडर तुपाच्या हीटने व्यवस्थित फुलते. डिंक फुलला की यामध्ये ड्रायफ्रूट घालायचे. ड्रायफ्रूटमध्ये मी घेतलेत काजू, बदाम, अक्रोड, मगज आणि पिस्ता. ड्रायफ्रूट अशा प्रकारे बारीक कापून घ्यायचे, म्हणजे ते पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होतात आणि वडीमध्ये पण छान दिसतात. ड्रायफ्रूट पण 1 मिनिटभर परतून घ्यायचे. त्यानंतर थोडेसे सीड्स घालायचे आहेत. यामध्ये मी घेतले चिया सीड्स. हे दिसायला सब्जासारखे असतात, कुठल्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला मिळतील. त्यानंतर खसखस घेतली आहे, पांढरे तीळ घेतले आणि अळीव घेतले. हे सगळे बियांचे प्रकार आपल्या शरीरासाठी खूपच औषधी आहेत, त्यामुळे हे वडीमध्ये जरूर घाला. त्यानंतर अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलंय, थोडीशी वेलची पूड पण घालायची. आता हे सगळे जिन्नस अजून 1 मिनिटभर बारीक गॅसवर परतून घ्यायचे. खूप लाल होईपर्यंत पण परतायचं नाही. ड्रायफ्रूट, खोबरं, सगळे सीड्स थोडे तुपामध्ये खमंग परतले गेले पाहिजेत. आता आपलं हे पीठ छान भाजून झालंय, हे थोडा वेळ बाजूला ठेवून द्यायचं. दुसऱ्या भांड्यामध्ये 2 चमचे तूप घालून घ्यायचं. यात आपल्याला वडीसाठी गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. इथे मी 2 वाटी गूळ बारीक किसून घेतलाय. गुळाचा आपल्याला पाक बनवायचा नाहीये, गूळ फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे. गॅस बारीकच ठेवायचा, म्हणजे गूळ करपणार नाही आणि त्याचा पाक सुद्धा होणार नाही. त्यामुळे बारीक गॅसवरच गूळ मेल्ट करून घ्यायचा. गुळाचा पाक केला तर वडी कडक होते, त्यामुळे गुळाचा पाक न करता अशा प्रकारे गूळ फक्त मेल्ट करून घ्यायचा. बघा गूळ मेल्ट झालाय. गूळ मेल्ट झाला की लगेचच तो भाजून घेतलेला पिठाच्या मिश्रणामध्ये घालायचा. गुळाऐवजी तुम्ही साखर सुद्धा घेऊ शकता, पण गुळाची वडी अजून पौष्टिक होते. गूळ पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा. गरम असतानाच जेवढं फटाफट मिक्स करून घ्याल तेवढं व्यवस्थित मिक्स होतं. गूळ घातल्यानंतर हे मिश्रण घट्ट व्हायला लागतं, त्यामुळे ही प्रोसेस थोडी फटाफट करायची.
आता शेवटी यामध्ये घालायची आहे मेथीची पेस्ट. ही मी मेथीची पावडर 8 दिवस तुपामध्ये भिजवून ठेवली होती. अशी मेथीची पावडर तुपामध्ये भिजवून ठेवली की ती वडीमध्ये खाताना कडू लागत नाही आणि याची पौष्टिकता सुद्धा वाढते. वडी पण चवीला छान लागते. 4 ते 5 चमचे पेस्ट पिठामध्ये घालायची. भरपूर पेस्ट घालून सुद्धा वडी कडू होत नाही. मेथीचे लाडू बनवताना सुद्धा मी अशीच पेस्ट करून त्यामध्ये घालते. मेथीचे लाडू सुद्धा अजिबात कडू होत नाही. मेथीची पेस्ट पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता हे मिश्रण गरम असतानाच लगेचच तूप लावलेल्या ट्रेमध्ये काढून घ्यायचं. याची फटाफट वडी थापून घ्यायची. चमच्याने, वाटीने किंवा अशा प्रकारे मॅशरने वडी घट्ट थापून घ्यायची. वरून छान प्लेन होईपर्यंत वडी थापा. आता हे वडीचं मिश्रण सेट होण्यासाठी म्हणजे थंड होण्यासाठी 25 ते 30 मिनिटं असंच ठेवून द्यायचं. बघा, वडीचं मिश्रण छान सेट झालंय. आता याच्या वड्या कट करून घ्यायच्या. आपल्याला हव्या त्या आकाराच्या, हव्या त्या साईजच्या वड्या कट करून घ्यायच्या. मी याच्या चौकोनी वड्या कट करून घेते. वड्या अगदी सहज कट होतात, म्हणजे आपली वडी छान खुसखुशीत कुरकुरीत झाली आहे, अजिबात कडक झाली नाहीये. बघा, मस्त वड्या तयार झाल्या. एक वडी तोडून दाखवते. ही पटकन तुटते, म्हणजे खुसखुशीत आणि कुरकुरीत झाली आहे वडी. या वड्या तुम्ही महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता. भरपूर दिवस टिकतात, खराब होत नाहीत. यामध्ये आपण जे जे जिन्नस वापरलेत ते तर अतिशय हेल्दी आणि औषधी गुणधर्माचे आहेत, त्यामुळे थंडीमध्ये अशी वडी तुम्ही जरूर बनवून खा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपले किचन कुक वीथ जुईला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.